नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या चॅनलवर अजून आज एक नवीन कविता. शीर्षक आहे आधारवड. परदेशात निघालेला मुलगा. परदेशात निघालेला मुलगा, आईच्या डोळ्याला अक्षय धार, धावपळ, सतत सूचनांचा भडीमार आणि बाबांची अस्वस्थ नजर. एक थरथरता हात पाठीवर खूप काही सांगून जातो न बोलताच. हे पण लहानपणापासूनचं. आजारपण असो वा शाळेची ॲडमिशन, आजारपण असो वा शाळेची ॲडमिशन, आईची उडालेली तारांबळ आणि बाबा मैं हूं ना कन्व्हिक्शन. कधी शाळेची बस नाही आली, डबा तयार नाही, आईची घाई गडबड बडबड आणि बाबा भरकन जाऊन परत आलाही. क्लास उशिरा सुटला, क्लास उशिरा सुटला, मुलगी थांबली एकटीच. या कल्पनेने बाबांची गाडी धावते सुसाट, जणू ती पण रस्त्यावर एकटीच. अशीच कळत नकळत मुलं मोठी होत जातात. शिक्षणाच्या पैशाच्या मागण्या वाढतच जातात. आई करते काळजी, बसते हिशोब मांडत. आई करते काळजी, बसते हिशोब मांडत. बाबा मात्र कुठूनही मार्ग काढूनच येतात परत. छोट्या मोठ्या प्रश्नांवर आईचा शेवटचा शब्द. छोट्या मोठ्या प्रश्नांवर आईचा शेवटचा शब्द. कठीण प्रसंगी मात करायला बाबाच उभे घट्ट. अचानक झालेला अपघात. <clears throat> अचानक झालेला अपघात, आई करते सेवा. रात्री झोपताना मात्र बाबांचाच हात हवा. भावनिक गुंतागुंत सोडवताना जरी आईचा सल्ला घेतात, भावनिक गुंतागुंत सोडवताना जरी आईचा सल्ला घेतात, आर्थिक मानसिक विवंचना बाबांशी वाटून घेता येतात. आईच्या सततच्या सूचना, आईच्या सततच्या सूचना, नेहमीचीच काळजी आणि वादाची अहमहमिका. बाबांची केवळ करारी नजर, बाबांची केवळ करारी नजर, एखादाच सल्ला लाख मोलाचा आणि सुवर्ण मध्य साधणारी भूमिका. सरते शेवटी, सरते शेवटी लेकीच्या लग्नात वाजणारी सनई, आईच्या डोळ्याला संततधार, भावी जीवनाच्या काळजीची किनार, सरणारी घटिका पळे, कन्यादानाची इति कर्तव्यता.
आणि अस्वस्थ नजरेनं सर्व निहाळणारा, अस्वस्थ नजरेनं सर्व निहाळणारा, हुंदका गिळून वरकरणी हसणारा, लेकीला आधारवड असणारा बाबा आणि त्याच्या अबोल नजरेतली आर्तता आणि त्याच्या अबोल नजरेतली आर्तता. धन्यवाद.